19 फेब्रुवारी 2021 आणि आज 16 फेब्रुवारी 2025 या दोनही दिवशी ajitpawar यांनी राजकीय नीतिमत्तेच्या कारणावरून कुणी राजीनामा दिला पाहिजे की नाही दिला पाहिजे हे ज्याचं त्यांनी ठरवावं. आणि मग आता dhananjaymunde यांचा जर तुम्ही आज विचार करताय तर राजीनाम्याविषयी त्यांनाच विचारा असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. थोडक्यामध्ये काय केलेलं आहे त्यांनी, dhananjaymunde यांनीच आता ठरवावं असं सांगितलेलं आहे. दुसरीकडे मात्र उदाहरणं देताना त्यांनी भरपूर काही नेत्यांची नावं घेतली. त्याच्यामध्ये अगदी माजी पंतप्रधान लोकनेते स्वर्गीय लाल बहादूर शास्त्रींपासून तर marathwada तील माजी मुख्यमंत्री स्वर्गीय शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्याबद्दल अनेक उदाहरणं दिलेली आहेत. आपण या व्हिडिओमध्ये आता चर्चा करणार आहोत त्याविषयी. प्रश्न आज काय की dhananjaymunde हे आपली नीतिमत्ता कशी असावी या संबंधी काय विचार करत आहेत हे गेल्या महिना दोन महिन्यामध्ये आपल्याला दिसलेलं आहे. त्यांनी नामदेव शास्त्री यांच्या मार्फत वंजारी समाजाची ढाल आपल्या पाठीशी उभी करण्याचा प्रयत्न केला आणि मग ajitpawar आणि मुख्यमंत्री devendrafadanvis आणि त्यांचा पक्ष भारतीय जनता पार्टी या दोघांनाही भीती घालण्याचा प्रयत्न केला. जर तुम्ही माझ्यावर कारवाई केली तर अख्खा वंजारी समाज तुमच्यावर नाराज होईल हे लक्षात ठेवा, अशा प्रकारचा तो दबाव. इतर अनेक दबाव आहेत, त्यासंबंधी आपण बोलूच. आता प्रश्न या क्षणाला असा आहे की dhananjaymunde आता तरी ajitpawar यांनी भलं डबल ढोलकी वाजवलेली आहे, ती कशी वाजवली ते सांगूच. आता dhananjaymunde हे काय करतात हे पाहायचं आहे, कारण आता सुरेश धस यांचा जो धसका मुंडे यांना बसला होता तो आता दूर झालेला आहे. त्यामुळं dhananjaymunde हे मुख्यमंत्री devendrafadanvis आणि ajitpawar यांना जे सांगत आहेत, माझा यत्किंचितही या प्रकरणाशी संबंध नाही, ना हत्येशी संबंध आहे ना खंडणीशी संबंध आहे असं ते सांगत आहेत. त्याच्यामुळे मी काही राजीनामा देणार नाही. आणि ajitpawar यांनी तेच आज पत्रकारांना सांगितलेलं की तू असं म्हणतोय धनंजय की माझा काही दोष नाही म्हणून. आता ajitpawar आणि स्वतः devendrafadanvis यांनी 2021 मध्ये देखील धनंजय मुंडे यांच्यावर रेणू शर्मा, करुणा मुंडेंची बहीण, हिने बलात्काराचा जेव्हा आरोप केला होता त्याही वेळेला अशीच भूमिका घेतली होती जी आज घेतलेली आहे. आणि त्या म्हणजे बघा की स्वभाव आपल्याला आपल्या मित्राला सांभाळायचं आहे कोणत्या कोणत्याही परिस्थितीमध्ये, त्याच्यावर जे आरोप होत आहेत ते खरे खोटे हे नंतर बघू, परंतु नीतिमत्ता म्हणून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं मात्र काही आपल्याला वाटत नाही. मग कधी फडणवीसांनी अजित पवारांचं नाव घ्यायचं, अजित पवारांनी फडणवीसांचं नाव घ्यायचं. आणि आज सद्भाग्य आहे लोकांचं की अजित पवारांनी धनंजय मुंडे यांनी निर्णय घ्यावा असं म्हटलेलं आहे. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांच्यावर ज्या वेळेला बलात्काराचे आरोप झाले होते त्यावेळेला असं म्हटलं होतं की आरोप अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे, त्यामुळं पक्ष हा निर्णय घेईल, या गंभीर आरोपाची दखल घेऊन असं म्हटलं होतं. आणि त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे अखंडित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले होते, कारण की भाजपने अतिशय रान पेटवलं होतं. किरीट सोमय्या, चंद्रकांत पाटील अक्षरशः रात्रंदिवस ओरडत होते की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे, हे केलं पाहिजे. पूर्ण भारतीय जनता पार्टीने राज्यभर मोर्चे काढले होते. आणि मग त्यावेळेला शरद पवार यांनी सांगितलं होतं की नाही, हे गंभीर आहे, हा आरोप गंभीर आहे, पक्षाने निर्णय घ्यावा. त्यावेळेला असे दोन गट पडले आणि त्याचा फायदा धनंजय मुंडे यांना झाला होता. आणि त्यांच्या सुदैवाने की ती जी रेणू शर्मा हिने ती तक्रारच मागे घेतली होती आणि धनंजय मुंडे यांना मात्र करुणा मुंडे यांच्याबरोबर असलेले जे सहमतीचे जे संबंध आहेत ते जाहीर कबूल करावं लागलं होतं. आता त्या खाजगी प्रकरणात आपल्याला पडायचं नाही, परंतु आज राजकीय नीतिमत्ता अजित पवार यांनी वाजवलेली डबल ढोलकी, शरद पवारांचा दृष्टिकोन आणि devendrafadanvis यांचा देखील कसा दृष्टिकोन आहे या संबंधी आपल्याला थोडक्यामध्ये चर्चा करायची आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, 2021 मध्ये पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरण गाजवत होतं. संजय राठोड हे विद्यमान मंत्री आणि त्यावेळेला देखील ते मंत्री होते, मुख्यमंत्री होते uddhavthackeray. उद्धव ठाकरेंनी भाजपचं सगळं आंदोलन वगैरे ते सगळं लक्षात घेतलं आणि ताबडतोब संजय राठोड यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं, त्यांना त्यांचा राजीनामा घेतला. त्याच्यानंतर नंतरच्या काळामध्ये ते eknathshinde यांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना घेतलं गेलं. मग भाजपने त्यावेळेला त्यांना विरोध केला नाही, कारण की आता काय की त्यांची न्यायालयीन पातळीवर सुटका झालेली आहे, ते प्रकरण आता निकालात लागलेलं आहे. अर्थात भाजपच्या एका नगरसेवकाने तिथं संजय राठोड आणि पूजा चव्हाण यांचे संबंध, त्याच्यामध्ये काय काय घडलेलं आहे, अगदी कमी उंचीवरून ती उडी मारून कसं काय आत्महत्या करू शकते, त्यात तिचा जीव प्राण कसा जाऊ शकतो, असे अनेक प्रश्न होते. कथा खूप मोठी आहे, ती आपण नंतर कधी बघू. पण आता त्यावेळेला अजित पवार हे उपमुख्यमंत्री होते. मग धनंजयने तर कबूल केलेलं आहे, म्हणजे फेसबुकवर त्यांनी पोस्ट टाकून ते सगळं कबूल केलेलं आहे. आता संजय राठोड काही बोलत नाही, ते पत्रकारांपासून आपला चेहरा लपवत आहेत असं ते म्हटलं होते. मग त्या परिस्थितीमध्ये अजित पवारांना असं विचारण्यात आलं होतं की तुम्ही काय करता, उपमुख्यमंत्री आहात तुम्ही. ते म्हणले मी काही गृहमंत्री नाही, ते गृहमंत्र्याचं काम आहे, त्यांनी ते चौकशी केली पाहिजे वगैरे वगैरे, असं ते सगळं झालं होतं. आणि अजित पवार यांनी मग जे राजीनाम्याच्या संदर्भात जे बोलले होते त्यावेळेला आणि आज जे बोलले ते अगदी तसंच तसं आहे. म्हणजे बहुतेक त्यांच्या माध्यम सल्लागाराने मागचीच कॉपी फक्त संजय राठोड हे नाव बदलून धनंजय मुंडे टाकलं असावं आणि ते आज ब्रीफिंग केलं असावं अजितदादा पवारांना, आणि तेच बोललेले आहेत. हे बघा, ते त्यावेळेला काय बोलले होते, असं म्हणाले होते. तसं बघ, लाल बहादूर शास्त्रींनी रेल्वेचा अपघात झाल्यानंतर राजीनामा दिला होता, पण आता लाल बहादूर शास्त्रीजींशी तुलना होऊ शकते का? त्या त्या वेळेला त्यांनी घेतलेली भूमिका आपल्याला माहीत आहे. प्रत्येकाचा विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. पूर्वीच्या काळात मला माहिती आहे, मी राजकारणात नव्हतो, केवळ कोर्टाने ताशेरे ओढले म्हणून राजीनामा द्यावा लागत होता. घरातल्या मुलीचे 2 मार्क वाढवले तरी राजीनामा द्यावा लागत होता. अशा गोष्टी आपण मागे पाहिलेल्या आहेत. आता काय होतंय, काय घडतंय हे आपण पाहतोय. मग पुढे ते असं म्हटले होते की निलंगेकरांचं त्यांनी सांगितलं होतं, हे सगळे उल्लेख त्यांनी केले होते. आज त्यांनी अगदी तसंच वक्तव्य केलेलं आहे. आणि धनंजय डबल ढोलकी यासाठी मी म्हणतोय की एकीकडे त्यांना काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोर कमिटीमध्ये घेऊन त्यांना प्रमोशन दिलेलं आहे आणि दुसरीकडे त्यांनी बीडमध्ये वक्तव्य केलं होतं की आता माझं पांघरून फाटून गेलेलं आहे. आणि आज आता पुन्हा त्यांनी काय केलेलं आहे की नैतिकतेच्या कारणावरून त्यांनी राजीनामा द्यावा हे त्यांनी धनंजय मुंडे यांनी ठरवावं असं म्हटलेलं आहे. आता नेमकं खरं काय समजायचं म्हणून ती डबल ढोलकी. आणि मुख्यमंत्री devendrafadanvis हे धनंजय मुंडे यांचे घनिष्ठ मित्र आहे. मग आता करुणा मुंडेंनी devendrafadanvis यांच्याबद्दल काय म्हटलेलं आहे, त्या तृप्ती देसाई सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी काय म्हटलेलं आहे, याच्याविषयी आपण अनेकदा बोललेलो आहे. आता ते आपण एक लक्षात घ्या की तिथे devendrafadanvis असो, dhananjaymunde असो, कुणी असो, त्या त्या त्यावेळेला जी परिस्थिती असे, त्यावेळेला जी मैत्री असते, तिथे पुढे काय असे उपद्व्याप घडणार आहेत अशी कोणाला कल्पना नसती. आपण तेवढं ते निदान खाजगी आयुष्य म्हणून समजावून घेतलं पाहिजे. परंतु ज्या वेळेला तुम्ही एक संविधानिक पदावर असता, कायद्याची मोठी तुम्हाला जबाबदारी सांभाळावी लागते, तुम्ही पब्लिक फिगर असता, त्यावेळेला मात्र अशी प्रकरणं चव्हाट्यावर येतात आणि त्याची उत्तरं देणं तुमच्यावर काही अर्थाने नैतिकतेच्या दृष्टिकोनातून बंधनकारक देखील होतं आणि लोकांना ती अपेक्षा होत असते. परंतु आता ज्या वेळेला तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होतात, म्हणजे पीक विमा घोटाळा, हार्वेस्टरमध्ये शेतकऱ्यांकडून लुबाडलेले पैसे, वाल्मिक कराड बरोबर असलेली भागीदारी, हे सगळे जे विषय आहेत, ऑफिस ऑफ प्रॉफिट जे अंजली दमानिया यांनी आरोप केलेले, निदान त्याच्याबद्दल तर तुम्ही नीतिमत्ता म्हणून केलं पाहिजे, तुम्ही स्वीकारलं पाहिजे. बरं, सरकार म्हणजे तिचं सरकार तोंडावर आपटलेलं आहे. कृषी साहित्य घोटाळ्यामध्ये सरकार तोंडावर आपटलेलं आहे की वाढीव दराने सगळी खरेदी झाली. अनेक चॅनलने त्याच्यावर रियालिटी चेक केलेलं आहे, ते खरं ठरलेलं आहे. तरी देखील तुम्ही म्हणताय की नाही नाही, ते धनंजय मुंडेंचा काही संबंध आहे. कारण धनंजय मुंडेंचा संबंध आहे असं म्हटलं की तुम्ही स्वतः गुंताय त्याच्यामध्ये, सरकारच स्वतः गुंतय, ते होत नाहीये. मग आता दुसरं काय, भारतीय जनता पार्टी नीती तत्व, पार्टी विथ डिफरन्स, संस्कारक्षम पक्ष आणि त्याचे नेते खास प्रामाणिक विद्यार्थी <clears throat> devendrafadanvis हे स्वतः मुख्यमंत्री आहेत. आणि मग आता ते आहेत, मग किरीट सोमय्या, चंद्रकांत दादा पाटील यांनी असं का आज म्हणू नये बरं की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे? त्या धस यांना काही काळापुरतं मोकळीक दिली गेली. तुम्ही भाजपचे आमदार आहात ना, आणि तरी तुम्ही युती धर्म वगैरे काही विचार करू नका. धनंजय मुंडेंची पाळामुळं खणून काढा, लोकांसमोर आणा, बोला बिंदास, हिंदी सिनेमातले डायलॉग मारा, गाणे म्हणा, काय तुम्हाला बॉडी लँग्वेज तुमची जशी पाहिजे तशी फिरवा, मोर्चामध्ये आरोप करा, खंडणीची बैठक कशी सातपुडा बंगल्यावर झाली ते सगळं बोला. आणि आता मात्र काय करा, आता तोंडाला कुलूप लावा, कारण की ते आजारी पडलेले आहेत, त्यांना भेटून घ्या. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पक्षाचं म्हणजे अध्यक्ष म्हणून त्यांना कर्तव्य आठवलं, महायुतीचा धर्म आठवलेला आहे, त्यामुळे त्यांच्या घरी जा तुम्ही, दोघं जण प्रीती भोजन करा, मस्त खा प्या, व्यवस्थित चर्चा करा. आणि कसं मिटवायचं आपसा आपसामध्ये, काय काय डील करायची आपसापसामध्ये, कारण की जे धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत आहेत ते तुमच्यावर होऊ शकतात. तुमची कुंडली काढली त्यांनी तर पुन्हा तेच होणार आहे. मग आपल्या महायुतीच्या सरकारमधल्या दोन सत्ताधारी पक्षांमधल्या आमदार मंत्री जर असे एकमेकाशी भांडत राहिले तर शेवटी नुकसान कोणाचं होणार आहे? बेअब्रू कोणाची होणार आहे? सरकारची होणार आहे. मग ते आता कुठेतरी थांबवा, आता बस झालं. म्हणजे एक तीर आणि अनेक निशाणे तर मारून झालेले आहेत, त्याच्याविषयी आपण नंतर बोलू. आज प्रश्न आहे राजकीय नीतिमत्तेचा. म्हणजे तुम्ही आज अजित पवारांनी नाव घेतलं marathwada तल्या अनेक नेत्यांचं, म्हणजे अशोकराव चव्हाण आदर्श घोटाळा आरोप झाले, राजीनामा दिला. शिवाजीराव पाटील निलंगेकर मुलीचे 2 गुण वाढवले वैद्यकीय परीक्षेमध्ये, MDच्या परीक्षेमध्ये, त्या कोर्टामध्ये ते प्रकरण गेलं होतं, राजीनामा दिला. म्हणजे त्याच्यानंतर शिवराज पाटील चाकूरकर ह्या ज्या वेळेला तो 26/11 आणि ते सगळं दहशतवादी सगळं जे वातावरण होतं त्याच्यामध्ये त्यांनी 2-3 वेळेला काय केलं, आपले ड्रेस बदलले, जोधपुरी त्यांचे कोट बदलले. म्हणून भारतीय जनता पार्टीसह सगळं विरोधकांनी काय केलं, त्यांना धारेवर धरलं. घटना काय घडलेली आणि तुम्ही ड्रेस काय बदलताय, सकाळी एक संध्याकाळी एक, सकाळी एक ड्रेस घालताय, तुम्ही सकाळी एक ड्रेस घालताय, नंतर हे करताय. तुमचं हे जे काही सगळं जे चालू आहे ते अतिशय आक्षेपार्ह आहे अशी टीका केली होती. त्याच्यानंतर सोनिया गांधी आणि डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान त्यावेळेचे, त्यांना शिवराज पाटील चाकूरकरांचा राजीनामा घ्यावा लागला आणि त्यांनी तो दिला. ते असं म्हटले नाही की मी कशाला राजीनामा देऊ एवढ्याशा कारणाहून. आता सध्या कोण किती वेळेला ड्रेस बदलतंय हे आपण बघतोय ते सगळं. हे असे अनेक उदाहरण आहेत. आणि विलासराव देशमुखांचं केवढं मोठं उदाहरण आहे. म्हणजे त्यांनी त्या रामगोपाल वर्माला बरोबर घेतलं त्या ट्रायडंट हॉटेल ते दाखवायला की तो ज्या वेळेला त्याच्यावर तो दहशतवादी हल्ला झाला त्याच्यानंतर काय अवस्था होती वगैरे ते सगळं पाहणी करत असताना त्यांच्यावर ते रामगोपाल वर्मा होते. मग तो काय मनोरंजनाचा विषय आहे का? तुम्हाला त्याच्यावर चित्रपट काढायची घाई झालेली आहे का? तुमचा मुलगा अभिनेता आहे म्हणून त्या रामगोपाल वर्माला, त्या दिग्दर्शकाला तुम्ही कशासाठी एंटरटेन करताय असा आरोप झाला. त्या कारणावरून विलासराव देशमुखांना राजीनामा द्यावा लागला आणि त्यांनी तो दिला. त्यांनी असं म्हटलं नाही हा वेगळा आहे, ते कारण वेगळं होतं, असं काही त्यांनी हे केलेलं नाही. तुम्ही काय करताय marathwada त? तुम्हाला एवढे मोठे उदाहरण आहेत. आता तुमच्या पक्षातले RR Patil आबा केवढं आदराचं स्थान, त्या माणसाचं वक्तृत्व काय, विचार काय, एकदम साधं राहणीमान त्यांचं, याच्यावर तुम्ही खूप मतं मिळवले. आबा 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 केलं. त्या आबांनी ज्या वेळेला असं वाक्य उच्चारलं होतं 26/11च्या वेळेला की बडे बडे शहरों में अशी छोटी छोटी बातें होती रहती है, तेवढ्याचवर त्यांना राजीनामा द्यावा लागला. आणि तुम्ही जे काही गुण उधळलेले आहेत सध्या धनंजय मुंडे आणि ज्यांना तुम्हाला आशीर्वाद मिळतोय अजित पवारांचा, तुम्ही काय करताय? फक्त स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची प्रतिमा आपल्या व्यासपीठावर ठेवायची आणि सगळं चालू द्यायचं. मग ते परळी औष्णिक केंद्राची जी कोनशिला स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते बसवली गेलेली आहे, तिथं ऑफिस ऑफ प्रॉफिटचा आज तुमच्यावर आरोप होतोय. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला सरकारी टेंडरबाजी करणे, फायदा मिळवणे असं काही हक्क उरत नाही कायद्यान्वये, तरी तुम्ही तो मिळवलेला आहे. तुम्ही त्याच्यात सांगताय सुप्रीम कोर्टाने आम्हाला परवानगी दिलेली, ते महाजेनको ते खाजगी आहे आणि खाजगी व्यवस्थापनाचा तो अधिकार आहे, असं तुम्ही वेगवेगळ्या कारणात सांगता. म्हणजे नीतिमत्ता आता तुम्हाला कुणी किती काळ शिकवावी लागणार आहे अजून. आणि महाराष्ट्रातली जी जनता आहे आता नीतिमत्तेची व्याख्या जी आहे ती आता बदलण्याची वेळ आलेली आहे. आणि त्यासाठी हेडमास्तर ajitpawar आणि संस्था चालक devendrafadanvis आणि हे त्याच्यातले हुशार विद्यार्थी धनंजय मुंडे हे काय निर्णय घेतात याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. ही जी उपमा तुलना केलेली आहे ते अंजली दमानिया ज्या पोट तिडकेने बोलत आहेत त्यावरून केलेली तुलना आहे. म्हणजे हे आता लोकांना काहीतरी चांगलं आणि सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक चांगलं उदाहरण ठरेल अशा प्रकारे घ्या. तुम्ही निर्दोष सुटणारच आहे असं तुम्हाला ते वाटतच आहे, तर त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा मंत्रिपद तुम्हाला मिळू शकतं, त्यासाठी तुमची ती राखीव जागा आहेच. म्हणजे जसं तुमच्या मित्र म्हणून जसं तुमच्याबद्दल एक कणव आहे, सहानुभूती आहे ती, आणि राजकीय तुम्हाला त्या अर्थाने आश्रय दिला गेलेला आहे, याच्या पुढेही तो दिला जाणारच आहे. तर आता धनंजय मुंडे अजित पवारांचं किती ऐकतात हे आता आपल्याला दिसेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.